Shri Swami Samarth. नमस्कार मंडळी, मी गृहिणी ब्लॉगमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान शुभ जावो आणि तुमच्या मनात ज्या काही चांगल्या इच्छा असतील त्या स्वामी महाराजांच्या कृपेनं लवकरच पूर्ण होत ही स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करून आणि आमच्या देवघरातल्या स्वामींचं दर्शन घेऊन आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. पण तत्पूर्वी जर तुम्ही सुद्धा स्वामी भक्त असाल, तुम्हाला सुद्धा स्वामींचे व्हिडिओ पाहायला ऐकायला आवडत असतील तर नक्कीच तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता, कारण या चॅनलवरती मी सगळे स्वामी महाराजांचे व्हिडिओ अपलोड करत असते. तर चला जास्त वेळ न घालवता आपण आपल्या छानशा छोट्याशा व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर मंडळी, तुमच्यासुद्धा घरामध्ये काही पैशाच्या अडचणी असतील, आर्थिक समस्या असेल किंवा तुम्हाला नोकरीमध्ये व्यवसायामध्ये यश मिळत नसेल तर आजचा हा छोटासा व्हिडिओ जो आहे तो तुम्ही स्किप न करता संपूर्ण पहा. तर मंडळी, आपल्या प्रत्येक संसारिक माणसाला अशी इच्छा असते किंवा अशी स्वप्न असतात की आपल्या घरातलं जे वातावरण आहे ते खूप छान राहावं, नवरा बायकोची कधी भांडणं होऊ नयेत, मुलांची सगळी स्वप्न पूर्ण व्हावीत आणि मुलांना सगळ्या काही इच्छुक गोष्टी असतील त्या मिळाव्यात. पण त्यासाठी आपल्याला पैशांची गरज असते आणि त्याचबरोबर जर आपला कुठला व्यवसाय असेल तर व्यवसायाच्या ठिकाणी सुद्धा आपल्याला जितकं हवं तितकं किंवा व्यवस्थित असं उत्पन्न होत नाही किंवा नोकरीसुद्धा आपल्याला मनासारखी मिळत नाही. घरातसुद्धा सततचे आजारपणं वगैरे आल्यामुळे घरातील पैसासुद्धा सतत बाहेर जातो, त्याच्यामुळे कुठलीही आपली प्रगती होत नाही. म्हणजे पैसा येतो तो सुद्धा टिकत नाही आणि काहींच्या बाबतीत तर पैसाच घरामध्ये येत नाही. तर अशांनी जर तुम्ही कुठलीच सेवा करत नसाल किंवा स्वामींना अगदी मानतही नसाल किंवा तुम्ही कुठलीच स्वामींची सेवा करत नसाल, कुठल्याही देवाची तुम्हाला सेवा करायला वेळ नसेल, बरेचसे असे लोक असू शकतात की ज्यांना सेवा करण्यासाठी किंवा पूजा घरामध्ये करण्यासाठी अजिबात वेळ नाही, परंतु त्यांचं मन एकदम शुद्ध आहे. असं काही नाही की जो व्यक्ती देवाला मानत नाही किंवा स्वामींना मानत नाही तो व्यक्ती वाईटच असेल. प्रत्येकाचे विचार, प्रत्येकाची बुद्धी वेगळी असते आणि त्यामुळे मग प्रत्येकाचा देवावर विश्वास असेलच असं नाही. परंतु जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये प्रगती हवी असेल, पैसा हवा असेल तर तुमची देवावरती श्रद्धा आणि स्वतःच्या कष्टांवरती, प्रामाणिक कष्टांवरती विश्वास असणं खूप गरजेचं आहे. जितके तुम्ही प्रामाणिक प्रयत्न कराल ना तितकेच तुम्हाला छान यश मिळणार आहे आणि ते सुद्धा खूप लवकर स्वामींच्या कृपेने मिळणार आहे. पण तुम्हाला काय करायचं आहे की प्रत्येक गुरुवारी तुम्हाला घरामध्ये 2 मंत्र लावायचे आहेत. हे जर 2 मंत्र तुमच्या घरामध्ये प्रत्येक गुरुवारी तुम्ही सकाळी संध्याकाळी ऐकलात तर नक्कीच त्याचबरोबर तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी किंवा नोकरीच्या ठिकाणी जरी तुम्ही ते लावलात तरीसुद्धा तुमचे जे लक्ष्मी प्राप्तीचे मार्ग आहेत ना ते मोकळे होणार आहेत. तुमच्या घरामध्ये लक्ष्मी मातेचं आगमन होणार आहे आणि त्याचबरोबर पैसा खेचला जाणार आहे. एवढी ताकद या मंत्रांमध्ये आहे.
जो की माझा स्वतःचा अनुभव आहे, त्यामुळेच मी तुमच्याशी शेअर करत आहे. तर आमचासुद्धा एक छोटासा बिझनेस आहे आणि रोज सकाळी गेल्यानंतर आमच्या दुकानामध्ये सुद्धा हेच मंत्र माझे मिस्टर लावतात आणि खरं सांगते की या मंत्रांचा खूप छान प्रभाव पडत असतो आणि आपला जो धंदा आहे तो वाढीस लागण्यास मदत होते आणि परिणामी मग आपल्याला त्यातून पैसा मिळू लागतो, लक्ष्मीचं आगमन आपल्याकडे होत असतं. तर प्रत्येक गुरुवारी आवर्जून तुमच्या घरामध्ये हे 2 मंत्र लावायचे आहेत. तर कुठले आहेत ते 2 मंत्र? तर सर्वात महत्त्वाचा आणि पहिला मंत्र आहे तो म्हणजे विष्णू सहस्रनाम. तर विष्णू सहस्रनाम हा मंत्र जर तुम्ही प्रत्येक गुरुवारी सकाळी संध्याकाळी जितका वेळ होईल तितका वेळ जरी ऐकलात तरी सुद्धा तुमची जी परिस्थिती आहे किंवा आर्थिक परिस्थिती आहे ती सुधारण्यास मदत होणार आहे. आणि त्यानंतर दुसरा मंत्र आहे तो म्हणजे श्रीसुक्तम. तर श्रीसुक्तम सुद्धा धनप्राप्तीसाठी किंवा लक्ष्मीसाठी खूप प्रभावशाली असा मंत्र मानला जातो. त्यामुळे तुमच्या घरामध्ये जर पैशाच्या अडचणी असतील, समस्या असतील, तुम्हाला कुठल्याही गोष्टीमध्ये यश मिळत नसेल, घरामध्ये पैसा टिकत नसेल, तर आवर्जून प्रत्येक गुरुवारी तरी किमान, आता ज्यांना शक्य आहे त्यांनी दररोज हे मंत्र तुमच्या घरामध्ये लावले, म्हटले, ऐकले तरीसुद्धा काहीच हरकत नाही. पण ज्यांना शक्य नाही त्यांनी प्रत्येक गुरुवारी आवर्जून एवढी एक तरी देवाची सेवा करायची आहे. त्यामुळे तुमच्या जे पैसे येण्याचे मार्ग आहेत ते मोकळे होणार आहेत, लक्ष्मीचं आगमन तुमच्या घरामध्ये होणार आहे. त्यामुळे तुमच्या घरात कुठल्याही गोष्टीची कमी राहणार नाही. तुमचं दारिद्र्य आहे, गरिबी आहे ती क्षणात नष्ट होणार आहे. पण यासाठी तुम्हाला तुमचे प्रामाणिक प्रयत्न करणंसुद्धा गरजेचं आहे. विष्णू सहस्रनाम झालं, श्रीसुक्तम झालं किंवा इतरही धनप्राप्तीचे, लक्ष्मी प्राप्तीचे मंत्र झाले, हे आपल्याला उत्तेजना देण्याचं काम करत असतात आणि त्याचबरोबर आपल्या येणाऱ्या पैशांचे मार्ग मोकळे मोकळे करण्याचं काम करत असतात. परंतु त्यासाठी कष्ट आपल्यालाच करणं गरजेचं आहे. त्यामुळे प्रामाणिक कष्ट करा, त्याचबरोबर देवाची होईल तेवढी सेवा तुमच्याकडून करा. प्रत्येक गुरुवारी विष्णू सहस्रनाम आणि श्रीसुक्तमचा अनुभव तुम्ही घ्या. प्रत्येक गुरुवारी लावा आणि तुम्हाला अगदी लवकरच याचा अनुभव पाहायला मिळणार आहे. याचे परिणाम चमत्कार तुम्हाला पाहायला मिळणार आहे की इतके प्रभावशाली हे मंत्र आहेत ना की अक्षरशः पैसा जो आहे तो चुंबकासारखा खेचला जातो. कारण माझा स्वतःचा अनुभव आहे, मला सुद्धा अगोदर माहिती नव्हतं, पण माझ्या मिस्टरांकडून मला ही माहिती मिळाली आणि म्हटलं की तुमच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण ठरू शकतो. आधीही बऱ्याचशा व्हिडिओमध्ये याचा उल्लेख मी केलेला आहे, परंतु आवर्जून उद्या गुरुवार आहे त्यामुळे हा व्हिडिओ मी तो खास तुमच्यासाठी बनवलेला आहे की गुरुवारी तुमच्या घरामध्ये नक्कीच विष्णू सहस्रनाम आणि श्री सुक्तम लावा आणि अगदी चुंबकासारखा पैसा तुमच्या घरामध्ये खेचला जाईल. तर मंडळी, हा छोटासा आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला छान लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. त्याचबरोबर नक्की आवर्जून या किमान एवढ्या सेवा, ऐकण्याच्या सेवा तरी करा, तुमची परिस्थिती सुधारण्यास मदत होईल. आणि आपला व्हिडिओ आवडला तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटूयात अशा एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.